नमस्कार मंडळी, आरतीज किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण एकदम परफेक्ट प्रमाणामध्ये बिर्याणी मसाला बनवतोय. त्याच्यासाठी इथे मी सगळे मसाले सकाळी वाळत घातलेले उन्हात. दिवसभर मस्तपैकी ऊन होतं, त्यामुळे आपल्या मसाल्यांना मस्त ऊन लागलेलं आहे. इथे मी एक लोखंडी कढई घेतलेली आहे मसाले भाजण्यासाठी आणि त्याच्यामध्ये सर्वप्रथम मी मिरच्या घातलेल्या आहेत. इथे 5 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि आतमध्ये मी आता तमालपत्र घालणार आहे. इथे 4 तमालपत्र घेतलेली आहेत मी. मिरच्या आणि तमालपत्र एकत्र भाजून घ्यायची आणि आतमध्ये आपल्याला तेल वगैरे काही घालायचं नाही आहे आणि हे आपल्याला बारीक गॅसवर भाजून घ्यायचं आहे. थोडासा बघा रंग चेंज झाला ना की हे काढून घ्यायचं. त्याच्यानंतर आता मी इथे 4 चमचे धणे घालणार आहे. हे बघा, हे 4 चमचे धणे घेतलेले आहेत. आतमध्ये आपल्याला अर्धा चमचा शहाजिरं घेतलेला आहे आणि 1 चमचा जिरं घेतलेलं आहे. हे तिन्ही आपल्याला न भाजून घ्यायचं आहे. हे पण आपल्याला बारीक गॅसवरच भाजायचं आहे, गॅस अजिबात मोठा करायचा नाही आहे. हे पण मी आता काढून घेते. आणि आता मी पॅनमध्ये घालणार आहे लवंग. इथे मी 10 लवंगा घेतलेल्या आहेत, मोजून 10 घेतलेल्या आहेत. दालचिनीचे छोटे छोटे 4 तुकडे घेतलेले आहेत. मसाला वेलची 5 मोजून घेतलेल्या आहेत. 2 चक्रफुलं घेतलेली आहेत. 2 हिरवी वेलची घेतलेली आहे आणि इथे जायपत्री घेतलेलं आहे. एक अख्खं जायपत्री घेतलेलं आहे आणि दुसरं अर्ध आहे, म्हणजे 1.5 जायपत्री घातलेला आहे मी आतमध्ये. त्याच्यानंतर दगडफूल घेतलेला आहे मोजून 1 चमचा आणि बडीशेप 1 चमचा घेतलेली आहे. मिरी भरून 1 चमचा घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर इथे मी घेतलेला आहे जायफळ. अर्ध्या जायफळापेक्षा थोडं कमी घेतलेलं आहे मी इथे जायफळ. हे पण आपल्याला आतमध्ये घालून घ्यायचं आहे आणि हे सगळे मसाले आपल्याला एकदम बारीक गॅसवर, जास्त भाजायचे नाही आहेत, जरा 5 मिनटं परतून घ्यायचे. इथे आपला मसाला सगळा भाजून तयार झालेला आहे. मिरच्या पण एकदम कुरकुरीत झालेल्या आहेत आणि हा मसाला एकदम थंड झाला ना की आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचा आहे. हा जो मसाला आहे ना हा आपण व्हेज आणि नॉनव्हेज बिर्याणी दोन्ही बिर्याणीमध्ये वापरू शकतो. मस्त चव येते एकदम याने. आता आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. हा मसाला बनवून झाल्यानंतर एखाद्या काचेच्या बरणीमध्ये गच्च असा बंद करून ठेवायचा. इथे माझा मसाला बनवून तयार झालेला आहे. जर तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ आवडला तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.